आला रे आला गोविंदा आला. भारतीय जनता पार्टी आयोजित भव्य दहीहंडी उत्सव. बक्षीस रुपये एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रोख. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मिरज हायस्कूल क्रीडांगण, जवाहर चौक, मिरज. प्रमुख आकर्षण सोनाली पाटील, देवमाणूस व मराठी बिग बॉस फेम अभिनेत्री. नेत्रदीपक आतिषबाजी, लेझर शो व law and company sound. Bharatiya Janata party Miraj व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीनं श्री सुशांतदादा खाडे यांनी आयोजित केलेला दहीहंडी उत्सव मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिरज हायस्कूल मिरज इथं संपन्न होणार आहे. सालाबादप्रमाणे दहीहंडीचं हे तिसरं वर्ष असून या कार्यक्रमासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाट्य व सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील व नयन जयप्रकाश यांच्यासह महाराणी सईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक मुंबई आणि पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, सर्व आमदार नेते उपस्थित राहणार आहेत. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलंय. तरी सर्व नागरिक बंधू भगिनी कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं सायंकाळी सहा वाजता उपस्थित राहावे असे आवाहन आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी केलंय.